रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गणेशवाडीत पिसाळलेले माकड अखेर जेरबंद, ग्रामस्थांचा जीव भांड्यात. गणेशवाडीमध्ये पिसाळलेल्या माकडाला अखेर जेरबंद करण्यात आलं. वनरक्षक पथकाला यश आल्याने गावातील ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास सोडला.
गणेशवाडी येथे सुमारे दहा ते पंधरा माकडांच्या टोळीने गावात उच्चांड मांडला. माकडाच्या टोळीने अनेक ग्रामस्थांच्या घराच्या छतावरील वाळत घातलेल्या शेंगांचा फडशा पाडला. सोलारच्या पायपा फुटल्या. एक माकड पिसाळलेल्यासारखे वागत होते. अंगावर धावून जाऊन अनेकांना जखमी केलं होतं. अशा घटनांमुळे गणेशवाडी गावात माकडांची दहशत निर्माण झाली होती. अखेर वन विभागाला पिसाळलेल्या माकडाला अखेर जेरबंद करण्यात यश आलं. महानकार्य न्यूजसाठी शुभम वासकर, गणेशवाडी.